नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, चॅनल सर्व सर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये, रेसिपी ब्लॉगमध्ये. सो आजची recipe
Dry fruits ladoo.
Dry fruits ladoo आज आपण बनवणार आहोत. So without any wasting time, let start the blog, let start the recipe.
सगळे ड्रायफ्रुट्स जे available असतील तुमच्याकडे ते.
Okay ओके
आता आपण सध्या घेतलेत काजू, <clears throat> आवाज गेला माझा, बदाम, अक्रोड (walnut), अंजीर आणि खजूर (dates).
ओके, काय हरकत नाही. हां हां हां, ओके
खजूर (dates) थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घेतले, बाकी सगळं कमी कमी घेतलं तरी चालेल.
ओके ओके,
हे झाले ड्रायफ्रुट्स. आता आपण सीड्स काय काय घेतले ते दाखवूया.
हम्म,
पंपकिन सीड्स जे ग्रीनवाले आहेत ते, हां, सनफ्लावर सीड्स, आणि हे काय तुला सांगितलेलं मिळालं मगज (melon seeds), म्हणजे जे <clears throat> कलिंगडाचं बी असतं, अळीव म्हणजे हलीम, हां, हे खसखस (popee seeds), poppy seeds, desiccated coconut आणि डिंक.
ओके, मगज (melon seeds), okay, मगज (melon seeds), हां, हलीम, ओके okay ओके. सो नियाने
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तूप,
हे तूप आहे, हे देसी घी, साजूक तूप.
साजूक तूप.
ओके सर मित्रांनो, सगळ्या गोष्टीची नियाने आता ओळख करून दिलेली आहे, आपण काय काय वापरणार आहोत. सो नवीन पॅनमध्ये आपण सुरुवात करणार आहोत आजची रेसिपी. ओके, तर मित्रांनो आपण सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आपण काय करणार आहोत निया?
तूप टाकून घेऊ.
ओके, तूप टाकलेलं आहे नियाने.
तूप आता आपलं मेल्ट झालेलं आहे.
हम्म,
हे डिंक आपण फुलवून घेऊया तुपात,
ओके
व्यवस्थित सगळं असं फुलवून घेऊया.
ओके, गोड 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 असा वास येतो ना, मस्त छान असा वास येतो, गोड गोड वास येतो.
साजूक तूप आहे ना, ऑप्शनल आहे, म्हणजे ते तुम्ही जर नॉर्मल तूप हवं तर ते टाकू शकता.
येस येस,
हे आमच्या घरचं आहे.
वा रे, प्रमोशन. आ तुम्ही विकता का?
पब्लिसिटी.
हा, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खाली मी कॉन्टॅक्ट मेल I D टाकतो, मेलवरती तुम्ही त्याबद्दल विचारू शकता.
आता हे थोडंसं झालेलं आहे, मी काढून घेते,
मी आणि एका थाळीमध्ये सगळं काढून घेतलंय आता आम्ही.
कारण आपल्याला हे क्रश करायचं आहे म्हणून मी हे सेपरेट ठेवणार आहे.
अच्छा, परतीच प्रोसेस ना?
हम्म.
ओके
एकदा सगळं टाकलं ना तर ते चिटकतं एक एकमेकाला आणि व्यवस्थित फुललं जात नाही.
ओके, हां,
म्हणजे ते प्रॉपर फुललं नाही तर तुम्हाला तसं क्रश नाही करता येणार, त्यासाठी मी बॅच वाईज टाकते.
ओके ओके. आता ही सेकंड बॅच चालली आहे आणि आपण फायनल बघू मग, बरोबर ना?
हां,
त्याची क्वांटिटी किती घेतली होती, म्हणजे कसं काय अंदाजे?
अंदाज आहे. हां,
बरं, हा तुपाचा एकदम भंडार आहे, म्हणजे जो खाईल तो एकदम तुप तुपट तुपट होईल.
हेल <clears throat> Healthy लाडू आहेत ना.
हेल्दी लाडू शंभर टक्के. आपण एवढे सगळे आधी काय टाकते?
आता आपण ड्रायफ्रुट्समध्ये पहिला काजू (cashew) टाकूया.
ओके,
सगळं एकत्र रोस्ट केलं तरी चालेल, बट मी थोडंसं असं system आहे.
आपण systematic batch wise, right?
हे लालसर होईपर्यंत.
हम्म, थोडंसं ब्राउनिश कलर आलेलाच दिसतो तुला.
हम्म, हम्म, हम्म.
बदाम टाक.
बदाम टाकतो. सगळ्या गोष्टी बेसिकली रोस्ट करून आपल्याला घ्यायच्या तुपात.
हां, सगळंच म्हणजे अगदी डेसिकेटेड कोकोनटपर्यंत हे सगळं सगळं सगळं.
Okay okay
तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्हाला हवं असेल तर बदाम जास्त घ्या, काजू कमी घ्या.
okay okay
कोणाला काजू जास्त आवडतात तर काजू जास्त घ्या.
ओके.
डिपेंड अपॉन तुमच्या चॉईसनुसार.
आपण खजूर जास्त घेतलंय.
खजूर बाइंडिंग इन्ग्रेडियंट आहे, खजूर आणि खारी खारी बोलते, सॉरी, अंजीर.
अच्छा अच्छा. मग त्या गोष्टी वाढवल्या तरी पण खजुराचं प्रमाण बाकीच्यापेक्षा जास्तच असलं पाहिजे.
हां, <clears throat> कारण यात आपण दुसरं काही टाकत नाही आहोत, जसं गूळ, गुळाचा पाक किंवा साखर हे काय नाही टाकणार आपण.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
ओके.
आता ही कोण ही कोणती बॅच आहे? ही अक्रोडची आहे ना?
हम्म.
ओके.
काजू बदाम झालेत, अक्रोड होत आहेत, त्यानंतर सीड्स घेऊ परत.
हम्म. ओके. ओके. काय म्हणताय?
मी सांगायचं कारण माझं हेच होतं की ह्या बिया थोड्या उडण्याची शक्यता असतात, थोडं सांभाळून रोस्ट करा,
मिनी पॉपकॉर्न्स.
कारण त्याच्यावरती असं कवर असतो ना. हे मी वेगळं टाकते कारण या खूप हार्ड असतात, त्यामुळे.
या कुठल्या बिया आणि त्या कुठल्या होत्या?
पंपकिन सीड कुठल्या? त्या सनफ्लावर आणि वॉटरमेलन.
त्या वॉटरमेलन. ओके. हे काय?
खोबरं,
कोकोनट.
Dessicate coconut.
Okay. या लो फ्लेमवर.
छानपैकी रोस्ट करून घेऊ. रोस्ट
बरोबर. हम्म.
थोडासा ब्राउनिश कलर आला की आपण हे ट्रान्सफर करूया सेम बाउलमध्ये.
पुन्हा आपण
घरचं साजूक तूप टाकणार आहोत,
आणि त्यात उरलेल्या दोन गोष्टी म्हणजेच
खसखस आणि हलीम. ओके, याला जास्त रोस्ट करायची गरज नाही आहे तसं.
ओके ओके.
आता आपण हे ट्रान्सफर करू सेम बाउलमध्ये.
आता आहे इम्पॉर्टंट गोष्ट, मेन इंग्रेडियंट आपला अंजीर.
अंजीर.
हम्म.
आधीचं टेक्स्चर आणि आता टेक्स्चरमध्ये फरक झालाय ना.
हम्म. हे झालेलं आहे, आपण आता हे काढून घेऊ. उरलेलं सगळे ड्रायफ्रुट्स जाऊ दे त्याच्यात. हे तुम्ही टाकू शकता बेसिनमध्ये. सुटे सुटे दिसत आहेत ना, ते सगळे असे एकत्र यायला पाहिजे, जेणेकरून ते मशी होते.
हम्म. म्हशी
मशी.
बाबा कळेल असं बोलले, गावठी होता आम्ही, म्हशी बिशी होतील म्हणजे ह्याचं कसं मस होईल?
अरे कसं चिकट होईल असं असं असं.
आम, आम चिकट शब्द किती साधा साधा चांगला भोळा आहे, त्या म्हशी बिशी करते तर मला म्हशी कशा होतील त्याच्या?
बघ, सांगितल्याप्रमाणे असा गोळा तयार झालाय, दिसते तुला?
हा हो हो कळलं, म्हशी झाल्या त्याच्या.
दाखव त्यांना पण. त्याची शुगर रिलीज होते आणि ते सॉफ्ट व्हायला तर म्हणजे सॉफ्ट, हां
हम्म. सुरुवात होते आता हे बऱ्यापैकी.
मिक्स झालंय.
हम्म.
<laughs> तू कोणाला लिंक देतोस.
हम्म.
आणि खूप गरम आहे, त्यामुळे जेवढं होईल तितकं मी करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही जर खूप प्रो असाल तर तुम्ही <laughs> दोन्ही हाताने वळायला सुरुवात करू शकता.
पण ऍक्च्युली खजूर गरम झाल्यानंतर चटका लागतो त्याचा.
लागतो, प्रचंड लागतो.
तर आपण आता लाडू वळायला सुरुवात करू. तुम्ही ॲज it is असंही पॅक करून खाऊ शकता किंवा याची वडी करू शकता किंवा चिकी करू शकता, कुठल्याही फॉर्ममध्ये हां
हां, ओके. ॲक्च्युली गोल गोल केला की लाडू, चपाटे सपटे केली तर चिकी, काही आपण जसं तुम्हाला आवडेल तसं.
हवा तो शेप देऊ शकता तुम्ही याला आणि तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही त्याला नाव देऊ शकता. आता
ज्युसी ज्युसी. हा हा हा. तर हे दोन लाडू नियाने बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो लाडू तयार होणार आहेत. लाडू वळून झाल्यानंतर निया तुम्हाला दाखवेलच. आपण छानपैकी असं प्लेट सजवून दाखवू. सो डायरेक्ट भेटूया आपण लाडू वळून झाल्यानंतर.
लाडू तयार.
तर मित्रांनो हायली प्रोटीन से युक्त खूप सारे एनर्जेटिक गोष्टीमधून भरलेले लाडू आपले तयार झालेले आहेत, है ना. हे लाडू बोन स्ट्रॉंग करतात, तुमचं हेअर ग्रोथला मदत करतील, स्किनसाठी खूप छान आहेत, हेल्दी लाडू आहेत इन शॉर्ट.
हां, हेल्दी लाडू आहेत, इन शॉर्ट हेल्दी लाडू.
तर तुम्हाला सुद्धा असे लाडू करायचे असतील तर नक्की करा आणि कसे वाटतात ते करून आम्हाला नक्की सांगा. सो
आणि थंडी सुरू आहे तर तुम्ही करूनच बघा असं आम्ही रेकमेंड करू.
हां because हे हां because हे सगळ्या गोष्टी या उष्णता आहेत, खूप गरम आहेत.
खूप हां,
सो मित्रांनो ही रेसिपी व्हिडिओ आपण इथेच संपूया. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा आणि कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी होते आणि करून नक्की बघा, कारण खूप मी तुम्हाला वारंवार तेच सांगतोय की खूप हेल्दी आहेत. सो तुम्हाला माहिती आहे बाकी काय करायचं, व्हिडिओ लाईक करायचं आहे, ज्यांना कोणाला शेअर करायचे असेल त्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो.
तुमचं लक्ष लाडूकडे का जाते?
मला जाम खायची इच्छा झाली, दोन लाडू उडवले तुम्ही. आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. हां.